Namaskar Amravati.
आपल्यासोबत जोडलेले आहे ॲडव्होकेट प्रीती रेवणे. या प्रभाग क्रमांक बारा मधून निवडून आलेला आहे. यांची फील्ड ॲडव्होकेट असून पॉलिटिक्सकडे कशा वळला याबद्दल आपण यांना विचारून घेऊया.
नमस्कार. अ, मी मास्टर ऑफ सोशल वर्क केलेलं आहे, एम ए केलं केलं आहे आणि त्यानंतर माझं एल एल बी झालेलं आहे. तर मी दहा ते पंधरा वर्ष मुंबईमध्ये अर्बन डेव्हलपमेंटचं काम केलं आहे. विविध सामाजिक संस्थेशी जुळलेली आहे आणि सम सामाजिक काम, सामाजिक क्षेत्र हे काय माझं क्षेत्र राहिलेलं आहे. त्यामुळे समाजकारण आणि राजकारण हे वेगळं नाही आहे, तर हे सोबत सोबत जाणारं क्षेत्र आहे. त्याच्यामुळे इकडे वळणं असं काही नव्हतं. तर मी ह्या क्षेत्रात होते, फक्त ग्राउंडवरचं राजकारण एवढं माझ्यासाठी नवीन आहे, पण ती संधी मला मिळाली आणि जन जनतेच्या सहभागामुळे, सहकार्यामुळे मी आज नगरसेवक म्हणून तुमच्यापुढे उभी आहे.
तर आता काय विजन आहे तुमचं की तुम्ही कसं जनतेचे प्रश्न सोडवणार? जसं प्रभाग क्रमांक बारा मध्ये मोस्ट ऑफ the लोकांचा प्रश्न हा आहे की तिथे कचरा भरपूर आहे, ओपन ग्राउंड आहे, गार्बेज आहे, तर हा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार?
सर्वप्रथम ज्या साडेतीन चार वर्षामध्ये नगरसेवक नव्हते, आठ नऊ वर्षांनी निवडणुका झाल्या, त्याच्यामुळे खूप गोष्टी साचून राहिलेल्या आहेत, खूप समस्या वाढलेल्या आहेत. तर आधी त्या समस्यांचं निराकरण करणं, त्या समस्या कमी करणं याला प्राधान्यक्रम असेल आणि जी ठप्प पडलेली यंत्रणा आहे तिला सुरू करणं सुरळीत हे प्राधान्याने करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, भौतिक विकासाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक विकास करणं हे माझं ध्येय असेल.
आपण एक ॲडव्होकेट आहे, आता आपण नगरसेविका म्हणून पण निवडून आलेलो आहे, तर महिलांचे जे प्रश्न आहे ते तुम्ही कशा प्रकारे सोडवणार किंवा ज्या महिला बेरोजगार आहे त्यांच्या रोजगारसाठी किंवा त्यांच्या मदतीसाठी आपण असं काय कार्य करणार नगरसेविका म्हणून?
महिलांबद्दल तर सर्वप्रथम प्राधान्य असतं ते महिला सुरक्षिततेला. महिला सुरक्षित असली तर ती घराबाहेर पडू शकेल आणि सक्षमता ही आर्थिक स्वावलंबनाने येते. त्याच्यामुळे महिलांना रोजगार निर्मिती करून देणं, त्यांना विविध कौशल्य प्रशिक्षण केंद्र त्यांच्यासाठी तयार करणं हे याला मी प्राधान्यक्रम देईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या जेव्हा तुम्ही सक्षम होता तेव्हा तुम्ही निर्णय प्रक्रियेचा भाग होता, याच्यावर माझा विश्वास आहे. त्यामुळे महिला सुरक्षितता आणि सक्षमीकरण हे माझं ध्येय असेल.
आपलं जडणघडण हे मुंबईला झालं आहे, शिक्षण, नोकरी हे सगळं आपण मुंबईमध्ये केलं आहे. मग आपण अमरावतीमध्ये कशा आला आणि अमरावतीमध्ये येऊन पॉलिटिक्सकडे कशा वळला याबद्दल आम्हाला थोडंसं.
एकतर आपण महिला आहोत, त्याच्यामुळे आपण नेहमी उंबरठ्यावरचे दिवे असतो. दोन्ही घरं प्रकाशमय करणं ही आपली जबाबदारी असते आणि आपली संस्कृतीही आहे.
माझा जन्म मोझरीचा, पण आई वडील सरकारी नोकरदार असल्यामुळे ते मुंबईत, त्याच्यामुळे माझं पूर्ण बालपण नंतर शिक्षण हे मुंबईत झालं. पुढील काळात मी दहा ते पंधरा वर्ष नोकरीही मुंबईत केली आणि मी लग्नानंतर अमरावतीची सून म्हणून आलेली आहे. तर माझं एल एल बी हे आंबेडकर कॉलेज दादरला झालं आहे. मास्टर ऑफ सोशल वर्क हे चर्चगेटला झालेलं आहे, विमेन्स युनिव्हर्सिटीला. आणि मी स्पार्क इंटरनॅशनलला दहा ते पंधरा वर्ष काम केलेलं आहे, लीगल ॲडवायझर आणि अर्बन डेव्हलपर म्हणून. आणि त्याचबरोबर मी पुकार, स्त्रीमुक्ती संघटना, आसरा, युवा अशा विविध सामाजिक संस्थांमध्ये काम केलेलं आहे. आणि अमरावतीत कसे आले तर ऑफकोर्स लग्नानंतर आले, पण इथे आल्यानंतर मला असं वाटलं की माझ्या शिक्षणाचा आणि अनुभवाचा इथेही फायदा व्हावा माझ्यासोबत इतरांनाही, म्हणून आपण स्वराज्य क्रिएशन या नावाने एक संस्था सुरू केली आणि त्या संस्थेच्या अंतर्गत महिलांना प्रशिक्षण देणं आणि रोजगार निर्मिती करणं ह्याचा आपण उपक्रम राबवला. आणि हँडलूमच्या साड्या आपण महिलांकडनं तयार करून घेतल्या, त्याचे विविध प्रदर्शन मांडली आणि त्याच्यातनं अर्थार्जनाचा एक मार्ग खुला केला. त्याचबरोबर मी वकील आणि समु एम एस डब्ल्यू असल्यामुळे समुपदेशक म्हणून मी इथे काम करते. तो कुटुंब सल्ला केंद्र आहे माझं आणि कायदे सल्ला केंद्र आहे. तर समुपदेशनाचं कार्य मी अविरत करत आले आणि राजकारणात यावं असं कधीही ठरवलेलं नव्हतं, ते ओघाने येत गेलं. कारण की गेल्या दहा वर्षात आपण शब्दोत्सव नावाने एक अनियतकालिक काढतो, दरवर्षी दिवाळी अंक प्रकाशित करतो आणि मी त्याची संपादक आहे आणि विदर्भ मतदार यांचा मोठा सहभाग त्याच्यामध्ये असतो. तर लेखनाच्या माध्यमातून विविध प्रश्नांना, सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणे, स्त्रियांच्या हाताला रोजगार देणे आणि उत्तम सुदृढ कुटुंब म्हणजे उत्तम सुदृढ समाज हे असल्यामुळे मी कुटुंब कल्याण केंद्र समुपदेशक म्हणून चालवत आलेले आहे. तर या माझ्या कामाचा कुठेतरी फायदा व्हावा समाजाला म्हणून युवा स्वाभिमान पार्टीने मला उमेदवारी दिली आणि आज मी तुमच्यापुढे नगरसेवक म्हणून इथे उभी आहे. धन्यवाद.